नमस्कार मित्रांनो, मी आपला मित्र सुरेश मुरलीधर कोडितकर. यूट्यूबवरील अनवट वाट, ज्याला ऑफबीट असंही आपण म्हणतो, त्या चॅनलवर तुम्हा सर्वांचे स्वागत करतो. मित्रांनो, जुन्या आठवणी काढायला नको वाटतात, तरीही करोनाची आठवण आपण आजही मनात जागी ठेवून आहोत, कारण आपण तो कालखंड अनुभवलेला आहे. लॉकडाऊन असेल, लस घेणं असेल, पहिली लस, दुसरी लस, बूस्टर डोस, प्रमाणपत्र घेणं असेल, त्याच्यानंतरचा तो सगळा कालखंड, मास्क लावणं असेल, हाताला ते आपण काय म्हणतो निर्जंतुकीकरण केलेलं ते सोप असतात किंवा काय असतात ते लावणं असेल, कार्यालयातील उपस्थिती असेल, प्रवास असेल, सगळं जीवघेणं वातावरण, सायरनचे आवाज, आजही आपण ते आजही ते आपल्याला आठवलं की अंगावर काटा येतो. अशी वेळ जगावर पुन्हा येऊ नये अशी आपण प्रार्थना करूया. परंतु मी त्याबद्दल का बोललो तर असाच एक गूढ आजार आहे, तो त्याने अजून गंभीर रूप धारण केलेलं नाही. कदाचित तो त्या गंभीरपणाच्या स्तरावर जाण्याइतपत प्रबळ नसावा, तरीही त्याचे रुग्ण वाढत चाललेले आहेत. GBS (Guillain Barre Syndrome) असं त्याचं नाव आहे. आणि ह्या आजारामध्ये आत्तापर्यंत 5 ते 6 जण दगावलेले आहेत आणि काही रुग्ण अतिदक्षता विभागात उपचार घेत आहेत, बाकीचेही उपचार घेत आहेत, काही बरे होत आहेत. डॉक्टर त्यांच्या प्रकृतीवर लक्ष ठेवून आहेत. आणि हा एक दुर्मिळ आजार आहे असं वैद्यकीय क्षेत्रातल्या तज्ज्ञांचं म्हणणं आहे. या आजारात रोगप्रतिकारशक्ती ही चुकून स्वतःच्याच मज्जातंतूंवर, म्हणजे ज्याला पेरिफेरल नर्व्ज असं म्हणतात, आघात करते आणि त्यामुळे रुग्णाच्या पायाच्या, हाताच्या स्नायूंवर परिणाम होऊन त्याची ताकद कमी होते, श्वास घेण्यात अडथळे निर्माण होतात, त्रास होतो श्वास घ्यायला. आणि ह्या रोगाची लक्षणं म्हणजे अतिसार, जुलाब, उलट्या होणे. आता हा एक जलजन्य आजार आहे आणि जलजन्य आजार हा प्रामुख्याने पुणे महानगरपालिकेच्या हद्दीत जी गावं नव्याने समाविष्ट झालेली आहेत, विशेषतः सिंहगड रोड भागातील जी गावं आहेत की ज्या गावांना अजूनही पुणे महानगरपालिकेच्या जलशुद्धीकरण केंद्रातून शुद्ध केलेलं पाणी पुरवठा करणे शक्य झालेलं नाही. त्यामुळे नरवीर तानाजी मालुसरे रस्त्यावरील सिंहगड रोड, खडकवासला, किरकिटवाडी, नांदोशी, नांदेड या गावांना टँकरने जो पाणीपुरवठा होतोय ते पाणीच मुळात दूषित आहे. म्हणजे ते जिथून उचललं जातं, म्हणजे जो उद्भव असेल तिथं ते पाणी प्रदूषित होत असावं, किंवा जे पाईप वापरले जातात पाणी उचलायला आणि पाणी सोडायला आणि टँकर आणि हे हाताळणारी लोक आणि हा सगळा जो प्रवास आहे पाण्याचा, त्यामधून पाण्याचं दूषित होणं, कॉन्टॅमिनेशन होणं घडण्याच्या शक्यता नाकारता येत नाहीत. आणि महानगरपालिकेने अशा टँकरच्या पाण्याच्या प्रयोगशाळेत केलेल्या तपासणीमध्ये ई कोलाय असल्याचेही आढळून आले आहे. ही अत्यंत गंभीर बाब आहे आणि त्यामुळे रुग्णांची संख्याही वाढत चाललेली आहे. त्यामुळे सूस, म्हाळुंगे, बावधन, लोहगाव, वाघोली, नरे, पिसोळी, मम्मदवाडी ह्या सगळ्या पुणे महानगरपालिकेच्या हद्दीत समावेश होणाऱ्या गावांना जर पुणे महानगरपालिकेच्या जलशुद्धीकरण केंद्रातून शुद्ध केलेलं पाणी मिळत नसेल आणि ते इकडून तिकडून पाणी मिळवून टँकर विकत घेऊन वापरत असतील तर त्यांच्या आरोग्याला धोका होण्याची शक्यता जास्त आहे. आणि जो हा आजार आहे GBS, त्याच्या फैलावाला दुषित पाणी हेच किंवा हे एक महत्त्वाचं कारण असू शकतं असं मला या निमित्ताने नमूद करायचं आहे. त्यामुळे टँकर असेल, टँकरवरून येणारं पाणी ज्या साठवण टाकीत साठवलं जात आहे ती असेल, पाईप असतील, हे सगळे अस्वच्छ परिस्थितीत, घाण परिस्थितीत असतील, त्यांना कशाचाही संपर्क, सानिध्य होत असेल तर त्याच्यातून जंतूंचा फैलाव व्हायला फार उशीर लागणार नाही. आणि आपण नागरीकरणाच्या भागात आलो आहे, केवळ ह्याचंच समाधान आहे, परंतु नागरीकरणाचे चांगले लाभ नागरिकांच्या पदरात पडत नाही आहे हे मोठं दुखणं आहे. तथापि नागरिकांना महानगरपालिकेचा मिळकत कर द्यावाच लागतो आहे, विद्युत देयक द्यावंच लागतं आहे, चांगले रस्ते असेल त्याची अपेक्षा आहे, परंतु चांगले रस्ते नाही, सार्वजनिक सक्षम अशी वाहतूक व्यवस्था नाही. हे आपल्या पुण्याच्या नागरीकरणाचं, पुण्याच्या विस्तारीकरणाचं रडगाणं आहे. आणि असंख्य किंवा भूमितीय पद्धतीने वाढत चाललेल्या लोकसंख्येमुळे आपण जे नागरीकरण ओढवून घेतलं आहे, त्याचे हे दुष्परिणाम आहेत असं मला या निमित्ताने नमूद करायचं आहे.
पुण्याच्या हद्दीमध्ये जिथे कुठं विहिरी आहेत त्या कशा जोपासल्यात, कसं त्याची निगराणी केली जाते, त्याच्यामध्ये काय काय जाऊन पडतं, त्याच्यामध्ये कुठलं कुठलं पाणी पाझरतं आहे, सांडपाणी आहे, नागझरी आहे, ओढे आहेत, कुठे सेप्टिक टँक बांधलेत त्यांचं पाणी येतं आहे का, पाझरतं आहे का. एक जरी सांडपाण्याचा थेंब पाण्यात पडला तरी त्याच्यातून असंख्य प्रकारचे जलजन्य आजार होण्याची शक्यता नाकारता येत नाही. कावीळसारखा भयंकर आजार, अतिसार, हागवण, विषमज्वर हे सगळे आजार त्याच्यातून उद्भवू शकतात. GBS सुद्धा त्याच्यातूनच उद्भवलेला आहे असं मला या निमित्ताने वृत्तपत्रात ज्या बातम्या येत आहेत, ज्या GBSबद्दल मी जी माहिती काढली त्याच्यावरून मला नमूद करावंसं वाटतं. ह्या आजाराचा मुकाबला करण्यासाठी राज्य शासन आणि स्थानिक स्वराज्य संस्था हातात हात घालून काम करतायत. कमला नेहरू रुग्णालय, मंगळवार पेठ, पुणे येथे 15 खाटांचा अतिदक्षता विभाग तयार ठेवण्यात आलेला आहे. पुण्यात इतरत्र महानगरपालिकेच्या रुग्णालयातसुद्धा सतर्कतेच्या सूचना देण्यात आलेल्या आहेत. नागरिकांनासुद्धा वृत्तपत्रातून किंवा इतर माध्यमातून त्यांनी water hygiene, food hygiene, hand hygiene म्हणजे पाणी स्वच्छता, अन्न स्वच्छता, हातांची स्वच्छता याबद्दल काळजी घेण्याच्या सूचना देण्यात आलेल्या आहेत. पाणी नळातून येत असलं किंवा टँकरमधून आपण प्राप्त करून घेत असलो तरी ते गाळून घेणे, तरी ते उकळवून थंड करून मगच पिणे अत्यंत गरजेचे आहे. आजूबाजूचा परिसर स्वच्छ राखणे जेणेकरून डासांचा प्रादुर्भाव होणार नाही, स्वच्छता चांगली राहील. शिळे अन्न खाऊ नये, उघड्यावरील खाद्यपदार्थ खाऊ नये, रस्त्यावरील हातगाडीवरील खाद्यपदार्थ खाऊ नये. चमचमीत आहे, तिखट आहे, जिभेला चांगला स्वाद देतं म्हणून असे पदार्थ खाऊ नयेत. घरचं ताजं सकस अन्न, पोळी भाजी असेल, वरण भात असेल तो ग्रहण करावा. आरोग्याची काळजी घ्यावी, व्यायाम करावा, चालण्याचा व्यायाम करावा, सूर्यनमस्कार करावेत आणि हाताची स्वच्छता राखावी. शौचाला जाऊन आल्यावर किंवा शौचालयाचा वापर केल्यावर साबणाने स्वच्छ हात धुवावेत. आपला आजूबाजूचा परिसर स्वच्छ, हायजीन युक्त राहील याची काळजी घ्यावी. आणि ज्या लोकांमध्ये काही लक्षणं दिसून येत आहेत त्यांना तातडीने डॉक्टरांकडे घेऊन जावे व त्यांच्यावर ताबडतोब उपचार सुरू करावेत. हा जो आजार आहे आपल्याकडे आलेला GBS, त्याचं म्हणजे काय म्हणतात त्याला, गुईलीन बॅरे सिंड्रोम असं त्याचं इंग्रजी नामकरण आहे. आणि या अनुषंगाने आपल्याला काळजी घ्यायची आहे आणि सदैव सतर्क राहायचं आहे. कोरोनासारखं असं काही संकट येऊ नये आणि आलं तर आपण तत्पर राहावं, दक्ष राहावं, अशी मी तुम्हाला या निमित्ताने विनंती करतो. आजारांचा फैलाव व्हायला वेळ लागत नाही, परंतु आजारांवर नियंत्रण प्रस्थापित करायला, आजारांचा समूळ नाश करायला खूप वेळ, पैसा, श्रम, संपत्ती आपली आपल्याला तिथे लावावी लागते आणि त्यामुळे आपल्याला आपले रोजगार बुडतात, आपली उत्पादकता घटते, आपली कार्यक्षमता कमी होते आणि ह्याचा आपल्या स्वतःच्या, समाजाच्या, राज्याच्या, देशाच्या विकासावर नकारात्मक परिणाम होतात. त्यामुळे आपण आपलं आरोग्य चांगलं राखूया, सक्षम राखूया, आरोग्यपूर्ण जीवन जगूया, सकस ताजं अन्न खाऊया, स्वच्छ पाणी पिऊया आणि आपल्या आरोग्याची, आपल्या देहाची, आपल्या शरीराची, हाताची स्वच्छता राखूया. आणि ज्या लोक आजारी आहेत, लहान बाळांची काळजी घेऊया, वृद्धांची काळजी घेऊया, ज्यांना आजार झाला आहे त्यांना तत्परतेने दवाखान्यात नेऊन उपचार सुरू करूयात. तेव्हा हा जो आजार आहे गुईलीन बॅरे सिंड्रोम, त्याचा मुकाबला करण्यासाठी आपण सगळे सज्ज आहोत, हे आपण दाखवून देऊया. आणि आपण स्वतः आपल्या कामाच्या परिसरात, घरादाराच्या परिसरात, घरात दक्ष राहूया, काळजी घेऊया. या नोटवर सुरेश मुरलीधर कोडितकर, तुमचा व्हिडिओ मित्र, तुमची रजा घेतो. आणि तुम्ही स्वच्छता, सुरक्षितता याबाबत काय करता हे मला कॉमेंट बॉक्समध्ये लिहून सांगायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय श्रीराम, जय जगन्नाथ, जय सनातन. धन्यवाद.